नमस्कार मंडळी, तर चला आज बनवूया मस्त दोडक्याची झणझणीत भाजी. ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नाही तर त्यांनासुद्धा आवडेल अशी ही दोडक्याची भाजी आहे. तर काय करायचं बघा, भांड्यामध्ये घेतलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये घालायचे जिरे, बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा. कांदा छान आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की घालायचं खोबरं, लसूण, कोथिंबीरीचं वाटण आहे हे, तर ते घालायचं. वाटणसुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. वाटण छान करपूस भाजून झालं की घालायचं एक टोमॅटो कट करून घेतला तो घालायचा. टोमॅटोसुद्धा छान तेलामध्ये परतून घेऊयात. आता टोमॅटो छान परतला की घालायचं चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचाभर मी चटणी असते आपली ती चटणी घातलेली आहे. एक चमचा मी रेड चिली पावडर घातले कलरसाठी. अर्धा चमचा धनेपूड घालायची, छान मिक्स करून घ्यायचं मसाले सर्व. आता बारीक दोडक्याच्या बारीक फोड्या अशा करून घेते बघा, शिरावरच्या काढून अशा फोडी करून घेतलीत मी छोट्या छोट्या, त्या घालायच्या. भिजवलेली मटकीची डाळ घालायची. आता ही मटकीची डाळ डाळ मी आधीच भिजवत ठेवली होती, ती घालायची आहे. डाळ आणि दोडका छान मिक्स करून घ्यायचा मसाल्यांमध्ये. आता घालायचं पाणी, जेवढं तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, घट्ट पातळ जसं तुम्हाला आवडतं तसं. पाणी घालून झाल्याच्या नंतर बघा घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि दोडका शिजेपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे भाजी. झाकणच अर्धवट ठेवा म्हणजे भाजीला तर्री छान येईल. तर दोडका आपला शिजलेला आहे, बघू शकता छान मऊसूत असा दोडका शिजलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी, आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला जर नसेल अजून सबस्क्राईब केलं तर नक्की करा.